नमस्कार मंडळी, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी शिल्पा शेडगे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते आणि नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छाही देते. पेशवाईतील स्त्रिया इतिहासाचं अंतरंग या आमच्या मालिकेमधील आज दुसरं पुष्प. मागच्या भागात अत्यंत दूरदर्शी, मुत्सद्दी आणि महत्वाकांक्षी अशा गोपिकाबाईंबद्दल तुम्ही जाणून घेतलं. आज त्यांच्या सासूबाई काशीबाईंचं व्यक्तिचित्रण मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर ऐकूया काशीबाई एक सोशिक स्त्री, लेखक बिपीन कुलकर्णी. पेशवाईमध्ये श्रीमंत बाजीराव आणि मस्तानीबाईंच्या प्रेम कहाणीबद्दल बोलताना कायम दोनच व्यक्तींच्या प्रेमाची चर्चा होते, पण बहुतेकदा यातील तिसऱ्या आणि महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल मात्र फारसं कोणी बोलत नाही, आणि ती व्यक्ती म्हणजे काशीबाई. काशीबाईंचं माहेरचं नाव लाडूबाई. त्यांचे वडील महादजी कृष्णाजी जोशी म्हणजे चासकर हे सावकार होते. बाळाजी विश्वनाथांना महादजींची चुणचुणीत मुलगी आपल्या लेकासाठी योग्य वाटली. त्यावेळेस जोशी कुटुंबाचे कल्याणमध्ये पारनाका येथील जोशीवाड्यात वास्तव्य होते. त्यामुळे कल्याण कल्याणमध्येच थोरले बाजीराव आणि काशीबाई यांचं लग्न सतराशे अकराच्या सुमारास झालं. एक लक्षात घ्यायला हवं, थोरले बाजीराव आणि काशीबाईंच्या लग्नाच्या वेळेस अजूनही पेशवाई भट घराण्याकडे आली नव्हती. पुढे जाऊन सतरा नोव्हेंबर सतराशे तेराला छत्रपतींनी बाळाजी विश्वनाथांना पेशवाईची वस्त्र दिली. सतराशे वीसला बाळाजी विश्वनाथांच्या निधनानंतर बाजीराव पेशवे झाले आणि ओघाने काशीबाई झाल्या पेशवीण. पेशवाईतील सगळ्या स्त्रियांना लिहायला वाचायला व्यवस्थित येत होतं. काशीबाई सुशिक्षित तर होत्याच, पण त्याबरोबरीने स्वभाव लहानपणापासूनच शांत, प्रेमळ आणि मनमिळाऊ होता. काशीबाई पतीबरोबर बरेचदा स्वारीवरही जात, पण राज्यकारभारात तसे त्या लक्ष घालत नसत. याला कारण त्यावेळेस घरात असलेली दिग्गज मंडळी, पती बाजीराव, दीर चिमाजी अप्पा आणि सासूबाई राधाबाई ही राजकारणातील धुरंधर मंडळी. त्यामुळे काशीबाईंना त्यात लक्ष घालायची गरजही पडली नसावी. काशीबाईंना एकूण पाच अपत्य झाली. त्यापैकी तिघांचा बालमृत्यू झाला. दोघं जन्मानंतर लगेचच गेले आणि जनार्दन नावाचा मुलगा अकाली गेला. जीवितपैकी नानासाहेब उर्फ बल्लाळ आणि रघुनाथरावांची इतिहासानं आपल्या परीनं नोंद घेतली. नानासाहेब पेशव्यांचा जन्म साधारण सतराशे एकवीसचा आणि त्यानंतर थोड्याच वर्षात बाजीरावांच्या आयुष्यात मस्तानीबाई आल्या.
मस्तानीचं येणं म्हणजे बाजीरावांच्या आयुष्यात एका स्त्रीचं येणं एवढंच नव्हतं. अहो, तेवढंच असतं तर त्यात वावगं असं काहीच नव्हतं, कारण त्यावेळच्या समाजव्यवस्थेने अनेक भार्या पद्धती मान्य केली होती. पण इथं आलेली स्त्री इतर धर्मीय होती. थोरले बाजीराव आणि मस्तानीचं प्रेम स्वाभाविक, हळवं, उदात्त होतं, यात दुमत नाही. मग काशीबाई आणि बाजीरावांच्या प्रेमाला काय म्हणायचं? मस्तानी आणि बाजीरावांचा विवाह झाल्याचे पुरावे उपलब्ध नाहीत, पण म्हणून का त्यांच्या प्रेमाचे महत्त्व कमी होते? आणि दुसरीकडे काशीबाईंचा विवाह तर देवाधर्माच्या साक्षीने झाला होता, त्यामुळे त्यांचे स्थान तर पेशव्यांच्या धर्मपत्नीचे. पण नुसते म्हणून का स्थान मिळते? मस्तानी प्रकरणात काशीबाई आपले दुःख, वेदना, मान अपमान गिळून पती म्हणेल त्याला संमती देण्याशिवाय काहीही करू शकत नव्हत्या. त्याला कारण होतं, थोरल्या बाजीरावांसारख्या पराक्रमी पुरुषाची पत्नी होणं ही साधी सोपी गोष्ट नव्हती. कारण पतीच्या कर्तृत्वासमोर पत्नीच्या दुःखाला समाज आणि इतर लोक सहजासहजी किंमत देत नसतात. आपल्या वाटेला आलेले कटू सत्य त्यांनी स्वीकारलं तर होतंच, पण हे स्वीकारताना काय मनस्थिती झाली असेल त्यांची? मनातले दुःख ओठावर आणि चेहऱ्यावरही येऊन न देता कायम पोक्त, गंभीर, भारदस्तपणे पेशवीण पदाचा आब राखत त्या जगल्या. मनातली वादळं मनातच ठेवली, कधीही संयम ढळू दिला नाही. नियतीने काशीबाईंना वेगळ्याच मुशीतून घडवलं होतं. पण एवढं सगळं होऊनही त्यांच्या मनात मस्तानीबाईबद्दल तिळमात्र कटुता नव्हती. कायम त्या तिच्याशी सहानुभूतीनेच वागल्या. मस्तानीबाईंच्या पोटात जेव्हा समशेर बहादर वाढत होता तेव्हा गरोदरपणात आणि बाळंतपणातही काशीबाईने जातीने सगळ्या गोष्टींची काळजी घेतली. मस्तानी प्रकरणात काशीबाईंना सासूबाई म्हणजे राधाबाई आणि धीर चिमाजी अप्पांची पूर्ण साथ होती. त्यांनाही मस्तानीबाईंबद्दल व्यक्तिगत राग किंवा द्वेष कधीच नव्हता. अहो, कठोर व्हावे लागत होते ते राज्यहितासाठी. अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीसला थोरल्या बाजीरावांचे रावेरखेडीला निधन झालं. त्यापूर्वी आठ दिवस आधी काशीबाई आपला मुलगा जनार्दनला घेऊन तिथे पोहोचल्या होत्या. मुलगा जनार्दनच्या हाताने सगळे विधी पूर्ण करून त्या पुण्यात आल्या. बाजीरावांच्या पाठोपाठ मस्तानीबाईंचाही मृत्यू झाला. आपल्या तीन मुलांच्या बरोबरीने समशेर बहादरचे आईच्या ममतेने त्यांनी पालनपोषण केलं आणि त्याला एक समर्थ योद्धाही बनवलं.
नानासाहेब पेशवे पदावर आल्यावर देखील त्यांनी आईची भूमिका बदलली नाही. मुलगा मोहिमेवर असताना नियमित पत्रव्यवहार करून त्यांना काय हवे काय नको हे त्या बघत. एका पत्रात नानासाहेब मोहिमेवर असताना त्यांना आवडतात म्हणून अंजीर पाठवल्याचा उल्लेखही आढळतो. काशीबाईंची प्रकृती मात्र कायम नाजूकच राहिली. त्या बरेचदा आजारी पडत. कदाचित मानसिक दुःख शारीरिक व्याधीला कारणीभूत असेल. औरंगाबादहून डॉक्टर आणून वेळोवेळी इलाज केल्याची नोंद पण आढळते. त्यांच्या पायाला इसब झाल्याने त्या लंगडत चालत. उत्तर आयुष्यात त्यांनी काशी यात्रा केली, दानधर्म केला, रावेरखेडीला नर्मदा किनाऱ्यावर रामेश्वर मंदिर बांधलं, माहेर चासकमान तिथे भीमा नदीवर घाट बांधला, सोमेश्वर महादेवाचे मंदिर बांधलं आणि अशी ही अत्यंत सोशिक पेशवीण सत्तावीस नोव्हेंबर सतराशे अठ्ठावन्न रोजी मृत्यू पावली. पण एक गोष्ट विसरून चालणार नाही, श्रीमंत बाजीराव आणि मस्तानींची हळवी प्रेम कहाणी काशीबाईंच्या त्यागावर किंवा आयुष्याच्या यज्ञकुंडावर उभारलेली आहे.
रसिकहो, आपण आत्ता ऐकलं की श्रीमंत बाजीराव पेशवे आणि मस्तानीबाई यांची हळवी प्रेम कहाणी ही पेशवाईतील कायम उत्सुकता असलेले प्रकरण. खरं तर त्याबद्दल खूप लिहिलेलं असतं, ऐकलेलं असतं, पण तरीही त्या दोघांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पुढच्या पिढीचं नेमकं काय झालं हे बहुतेकदा ठाऊक नसतं. आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी समीरा पुन्हा तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते आणि पेशवाईतील स्त्रिया या आमच्या मालिकेत आजच्या पुष्पात मस्तानीबाईंची सून मेहेरबाई सादर करते. लेखक बिपीन कुलकर्णी. श्रीमंत बाजीराव आणि मस्तानी यांचा एकुलता एक मुलगा म्हणजे समशेर बहादर. त्याचा जन्म अठ्ठावीस जानेवारी सतराशे चौतीसला झाला. त्याचे मूळ नाव कृष्णसिंह, पण नंतर मामाच्या नावावरून ठेवलेले समशेर नाव प्रचलित झाले. नियतीने आई वडिलांचे छत्र वयाच्या सहाव्या वर्षी हिरावून घेतले होते, पण आई वडिलांच्या प्रेमामुळे जे वादळ उठले होते त्याचा थोडाही परिणाम या मुलाला वाढवण्यात झाला नाही. पेशवाईतील प्रत्येकाने, विशेषतः राधाबाई, नानासाहेबांनी जातीने लक्ष घालून त्यांना वाढवले. प्रेम जिव्हाळा देण्यात पेशवाईतील कोणीही हात आखडता घेतला नाही.
त्यामुळेच इतर मुलाप्रमाणे समशेर शनिवार वाड्यात लहानाचा मोठा झाला. इतर मुलाप्रमाणेच मराठी मोडी भाषेमध्ये शिक्षण झाले. बरोबरीने फारसी शिकले. हिंदू आणि बरोबरीने मुस्लिम चालीरीती शिकवल्या. शनिवार वाड्यात वाढत असताना सदाशिव भाऊ आणि समशेरमध्ये एक वेगळंच नातं निर्माण झालं होतं. एकमेकांवर खूपच जीव होता. भाऊच्या सहवासात राहून समशेर दरबारी आणि युद्धकला दोन्ही आघाड्यांवर तरबेज झाले होते. समशेर बहादरचे पहिले लग्न लाल कुंवर, वडिलांचे नाव लक्षाधीर दलपतराय जहागीरदार हिच्याशी चौदा जानेवारी सतराशे एकोणपन्नासला झाले होते. पण सतराशे त्रेपन्नला लाल कुंवरचे दुर्दैवाने निधन झाले. नानासाहेब पेशव्यांनी त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे लगेचच अठरा ऑक्टोबर सतराशे त्रेपन्नला समशेरचा दुसरा विवाह मेहरबाई यांच्याशी लावून दिला. त्यांच्या वडिलांचे नाव गुलाब हैदर निंबगिरीकर. पुढे जाऊन सतराशे अठ्ठावन्नला त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव अली बहादर. भाऊ विश्वासराव आणि समशेर पानिपतावर गेले त्यावेळेस पार्वतीबाईच्या बरोबरीने मेहरबाई सुद्धा पानिपतावर गेल्या होत्या. दुर्दैवाने पानिपतावर भाऊ विश्वासराव आणि समशेर तिघेही कामी आले. त्याआधीच युद्धाचा बेरंग लक्षात आल्यावर समशेरने मेहरबाईंना झाशीला पाठवले होते. तिथून मजल दरमजल करत त्या पुण्याला आल्या. नवरा अकाली गेलेला. नवऱ्याचे वय अवघे सत्तावीस, म्हणजे या मुलीचे वय असेल साधारण तेवीस चोवीस. मुलगा अवघा दोन तीन वर्षांचा, धर्म वेगळा, पुण्यात रक्ताचं असं कोणी नाही. अशा वेळेस काय परिस्थिती आली असेल त्यांच्यावर? पूर्वापार एक गोष्ट महत्वाची आहे, प्रत्येक पिढीत स्त्री ही पुरुषापेक्षा मानसिक आणि शारीरिक जास्त सक्षम असते. त्यामुळे कुठल्याही कठीण प्रसंगाला ती सहज सामोरे जाऊ शकते. अशा प्रसंगी तिला हवी असते आपल्या लोकांची साथ. या परिस्थितीत मेहरबाईंना शनिवार वाड्याने साथ तर दिलीच, बरोबरीने त्यांची योग्य काळजीही घेतली. थोडे दिवस माहेरी राहायला गेल्या. काही दिवसांनी मुलाला म्हणजे अली बहादरला घेऊन मेहरबाई पुण्यात मस्तानी महालात राहू लागल्या. अली बहादरला युद्धकला आणि कारभाराचे शिक्षण मिळेल याची त्यांनी काळजी घेतली. अली बहादर सगळ्या आघाड्यांवर तरबेज झाला. पेशवाईतील इतर स्त्रियांप्रमाणे मेहरबाई पण सुशिक्षित होत्या. लिहिता वाचता नुसतं येतच नव्हतं तर आवडही होती.
त्यांना राजकारणाची चांगलीच जाण होती. अली बहादरला वेळोवेळी त्या सल्ले देत असत. मस्तानीबाईंचा हा संपूर्ण परिवार इस्लामी असूनही तीन पिढ्या ब्राह्मणी वातावरणात वाढला होता. त्यामुळे त्यांनी हिंदू आणि बरोबरीने इस्लामी संस्कार आत्मसात केले. मेहेरबाईंची गणपतीवर श्रद्धा होती. चतुर्थी, एकादशीचे उपास, सोळे ओळे त्या पाळत. पुढे जाऊन त्यांना सून आली, तिचे नाव रहिमत बीबी. तिने पण सासूकडून मिळालेले संस्कार पुढे चालवत नेले. अशी ही जन्माने मुस्लिम पण आचरणाने हिंदू स्त्री, जी साक्षात मस्तानीबाईंची सून. पेशवे दप्तरात जिचा उल्लेख महाराज साहेब असा आहे, ती पेशव्यांची सून अठराशे पाच नंतर कधीतरी मृत्यू पावली आणि इतिहासाला तिची नोंद ठेवायची गरज वाटली नाही. रसिकहो, आजचा आमचा हा पुष्प तुम्हाला नक्की आवडला असेल तर जरूर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. लोभ असू द्या. धन्यवाद.